नमस्कार मैत्रिणींनो, आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर घरी एक लग्न समारंभ असल्यामुळे साड्या खरेदीचा योग पुण्यामध्ये आला आहे आणि मुळचंद शॉपला मी भेट दिली आहे. तर त्यातल्या काही साड्या ज्या घेतल्या आम्ही लग्नासाठी, तर ॲज अ सायडर म्हणून, आणि खूप सुंदर साड्या तिथे आहेत, तर तुम्हीही नक्कीच तिथे भेट. नंतर मी तुम्हाला दाखवते ही धर्मावरम साडी. ही मी जी मुळचंद शॉपमधनं घेतली आहे. आणि बघा, हा सुंदर असा वांगी कलर आहे, त्याला हे सुंदर बॉर्डर काठ आणि ही बुट्टी तुम्ही बघू शकता. अगदी सुंदर प्युअर सिल्कची साडी आहे आणि धूपछाव पॅटर्नमध्ये खूप छान अशी त्याचा लुक पण असा छान वाटतोय. तर ग्रीन कलरचं ब्लाऊज याला दिलं आहे, बघू शकता तुम्ही. प्युअर सिल्क लगेच ओळखू येतं. तर प्युअर सिल्कचं हे ग्रीन कलरचं ब्लाऊज या साडीला आहे. तर खूप सुंदर असा लुक ही धर्मावरम साडी तुम्हाला देते. तसंच त्याचा मी तुम्हाला पदरही दाखवते. तर बघा, सुंदर अशी साडी आहे आणि अशी जर अंगावर घेतली तर त्याचा लुक तुम्ही बघू शकता. अगदी सुंदर अशी दिसत आहे हा कलर. नक्कीच नेक्स्ट साडी मी तुम्हाला शो करते आहे. ही आहे एक सुंदर अशी डिझायनर पर्पल कलरमध्ये असणारी ही साडी बघू शकता तुम्ही. खूप छान वर्क आहे याच्यावर, बघू शकता. तर असं सुंदर हे वर्क आणि पर्पल लव्हेंडर कलर अगदी सोबर आणि छान आणि रिसेप्शनला अगदी सुंदर दिसेल. तर हे मी रिसेप्शनसाठीच ही मी खरेदी केली आहे. तर बघू शकता, अतिशय सोबर सुंदर आणि यावर जर डायमंड नेकलेस घातला तर अतिशय सुंदर असा लुक येतो. तर ही साडी कितीला असेल काही गेस? तर हिची मेन प्राईस आहे 4000 रुपये आणि आपण जर आता मान्सून सेलमध्ये मुळचंदमध्ये ही सेलमध्येच आपण जर खरेदी केली तर याची प्राईस जवळजवळ हाफ म्हणजे 1800ला ही साडी मला मिळाली अतिशय. तर बघा, ही साडी सुरू होते इथनं. हा नेसण्याचा भाग आहे. नंतर कलरही अगदी सुंदर आहे. लाईट वेट कपडा आहे, म्हणजे त्याची जी बुट्टी आहे किंवा तिचे जे काठ बघा, ब्रॉडर काठ आहेत बनारसी स्टाईलमध्ये, पण साडी एकदम लाईट वेट आहे, खूप सुंदर. आणि त्यावरची बुट्टी मी तुम्हाला एकदा दाखवू इच्छिते. अगदी जवळून बघा, असे छान पॅरट गोल्डन आणि सिल्वर दोन्ही वर्क यावर आहे. आणि हा कलर म्हणजे आता सांगायलाच नको या कलरबद्दल. जी माधुरी दीक्षितनी बघा हम आपके है कौनमध्ये घातली होती. ही साडी बघितल्यावर मला पहिल्यांदा त्याच साडीची आठवण आली आणि खरंच लहानपणापासून जेव्हापासून वाटत होतं की अशी साडी या रंगाची आपल्याकडे असावी आणि कदाचित ही साडी माझ्यासाठीच होती. तर तुम्हीही शोरूमला भेट द्या, यामध्ये तुम्हाला लाईट कलर वगैरे पण मिळून जातील. तर अशी ही सुंदर साडी अगदी लाईट वेट आहे, खूप जड नाही आहे. आणि बघा, याचा लुक तुम्ही बघू शकता. व्हाईट ब्लाऊजवर खूप उठून दिसते. व्हाईट आणि सिल्वर असं कॉम्बिनेशन असणारं हे ब्लाऊज आहे आणि असा हा लुक माझा क्रिएट होतो आहे. तर हे साडीचा कलर एकदा तुम्ही बघा, खूप सुंदर अशी आरी वर्कचं तरी वर्क केलेलं ब्लाऊज घातलं तर एकदम वेगळा रॉयल लुक तुमचा क्रिएट होईल. आता आपली पुढची साडी आपण बघणार आहे की ज्यामध्ये बघा, मी थोडंसं मला एक लाईट लुक हवा होता येल्लोमध्ये आणि खूप असं म्हणजे भारदस्त साडी वगैरे नको होती, कारण काठपदर घालून कंटाळा येतो. तर अशी एक लाईट बॉर्डर असणारी ही साडी मला आवडली ते येल्लो कलरमध्ये. तर पूजा फंक्शन असेल, सत्यनारायण वगैरे, तर आपण ही वेअर करू शकतो. तर बघा, असा सुंदर हा लुक या साडीचा येतो आहे. येल्लोला जांभळा कॉम्बिनेशन खूप सुंदर दिसते आणि कॉटन सिल्क आहे. तर खूप महाग नसतात ह्या साड्या. तशी याची प्राईस आहे 1200 रुपये आणि मला पडली आहे 600ला. तर याला ट्रिपल डिस्काउंट नव्हता, हा फ्रेश स्टॉक होता, त्यामुळे ह्या पडली आहे मला 600ला. पण यावर जर पर्पल कलरचं ब्लाऊज घातलं तर अतिशय सुंदर असा हळदीचा लुकही तुम्ही बनवू शकता किंवा पूजा लुक, म्हणजे तुम्हाला सत्यनारायण पूजा असेल किंवा आणखी बाकी फंक्शन्स असतील तर तिथे आपण हा येल्लो कलर, हळदी कलर म्हणेल मी याला, येल्लो तर नाही पण हळदी. तर बघू शकता तुम्ही किती सुंदर वाटते आणि 600ला ही साडी आहे, खूप सुंदर आहे. तर तुम्ही नक्कीच एकदा मुळचंद शोरूमला भेट द्या. हा साड्यांचा रिव्ह्यू तुम्हाला कसा वाटला नक्की कळवा आणि एकदा नक्कीच मुळचंदला भेट द्या. खूप छान असं शोरूम आहे. बरीचशी खरेदी आम्ही तिथेच करत असतो आणि खरंच वेगळाच एक खरेदीचा आनंदही, कारण कमी बजेट ज्यांचं आहे त्यांच्यासाठी अतिशय रिझनेबल दरात आपल्याला हे म्हणजे साड्या, शालू, लेडीज, जेंट्स, मुलांचे कपडे सगळे तिथे अवेलेबल आहे. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा. Thanks for watching the video.